मित्रांनो, वरळीच्या डोममध्ये एक भला मोठा मध्यंतरी शो झाला. thackeray बंधू, राजसाहेब आणि उद्धव साहेब जवळपास 20 वर्षांनी एकत्र आले. सभागृहात टाळ्यांचा कडकडाट, घोषणांचा गजर, मराठी अस्मितेचा नारा आणि व्यासपीठावर दोन वाघांची एकजूट. पण जसं एखादं नाटक रंगतं तसं राजकारणात प्रत्येक पडद्यामागं एक वेगळा खेळ सुरू असतो आणि या सगळ्यात मात्र काँग्रेस मात्र चिखलात अडकलेली दिसली. काँग्रेस गेली कुठं, का गेली नाही, काय भीती होती, काय डोकं चालतंय, हे सगळं या व्हिडिओच्या माध्यमातून समजावून घेऊया. काँग्रेसने या कार्यक्रमाला पाठ फिरवण्यामागं मोठी राजकीय समीकरण आहे. बिहार विधानसभेची निवडणूक काही महिन्यांवर आली. त्याचबरोबर मुंबई महापालिका आणि महाराष्ट्रातील इतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या महत्त्वाच्या निवडणुका पण तोंडावर आहेत. raj thackeray यांनी वेळोवेळी हिंदुत्वाचा मुद्दा जोरकसपणे मांडलाय आणि त्यांनी कठोर भूमिका घेतली. हीच बाब लक्षात घेऊन काँग्रेसनं thackeray बंधूंच्या कार्यक्रमापासून दूर राहणं पसंत केल्याचं दिसतंय. काँग्रेसच्या एका ज्येष्ठ नेत्यानं सांगितलं, हिंदीला विरोध करून मराठी अस्मितेचा मुद्दा जोरकसपणे लावून धरणाऱ्या thackeray बंधूंच्या एकत्र येण्याचा प्रभाव केवळ मुंबई महापालिका निवडणुकीपुरताच आहे. अशा परिस्थितीत पक्षानं त्यांच्यासोबत व्यासपीठावर एकत्र येणं टाळलं, कारण त्यातून चुकीचा संदेश जाऊ शकतो. पण दुसरीकडे काँग्रेसला उद्धव ठाकरेंना नाराजी करायचं नाही. भाजपाच्या हिंदुत्वाच्या अपप्रचाराला उत्तर देण्यासाठी त्यांना उद्धव ठाकरेंची साथ हवी. राज उद्धव कार्यक्रमाला राष्ट्रवादीचे लोक गेले, कार्यकर्ते गेले, पदाधिकारी गेले, नेते गेले, supriya sule गेलेल्या होत्या, जितेंद्र आव्हाड गेले, पण काँग्रेसचा कुणीच गेला नाही. काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्यांच्या म्हणण्यानुसार हिंदी विरोध हा आपला अजेंडा नाही, मराठी मुद्दा हा केवळ मुंबई महापालिकेपुरताच मर्यादित आहे. हिंदी पट्ट्यात आपलं अस्तित्व टिकवायचं आहे, महापालिकेत आपण स्वबळावर लढणार. म्हणजे काँग्रेसने कार्यक्रमाकडे पाठ फिरवणं हे पूर्वनियोजित होतं. दिल्लीकडून सूचनाच होती, जास्त पुढे जाऊ नका. काँग्रेसला समजत नाहीये की मराठी अस्मिता मांडावी का नाही. गेलं तर अल्पसंख्याक नाराज, नाही गेलं तर उद्धव ठाकरे नाराज, मग महाविकास आघाडीचं काय? पक्षाला वाटतंय की उद्धव ठाकरेंना न दुखवता, हिंदी विरोधी टोनलाही साथ न देता काहीतरी मधली भूमिका घ्यावी. पण हे मधलं धोरण माणसांना कळत नाही आणि मतदार तर अजिबातच नाही. काँग्रेसच्या एका वरिष्ठ नेत्याने तर स्पष्टच सांगितलंय, thackeray बंधूंनी पक्षाला दिलेलं निमंत्रण हे केवळ औपचारिक होतं. महाविकास आघाडीतील घटक पक्षांना त्यांनी कार्यक्रमासाठी बोलवलं खरं, पण राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या नेत्यांनी कार्यक्रमाला हजेरी लावूनही त्यांना व्यासपीठावर स्थान मिळालं नाही, कारण त्यांना या मराठी आंदोलनाचं सगळं श्रेय स्वतःकडे घ्यायचं होतं. काँग्रेस हिंदी विरोधी आंदोलनाचा भाग नव्हती हे सांगताना पक्षाचे ज्येष्ठ नेते म्हणाले, आम्ही कार्यक्रमाला गेलो नाही, ते आमच्यासाठी चांगलं झालं. आमच्या नेत्यांनी काही वेळा विधानं केली असली तरी या विषयाकडे गांभीर्यानं पाहिलं गेलेलं नाही. दिल्लीतील पक्ष नेतृत्वाकडून या मुद्द्यावर आम्हाला स्पष्ट दिशा मिळाली नव्हती.
बिहारसारख्या हिंदी पट्ट्यात काँग्रेस पक्ष पुन्हा पाय रोवण्यासाठी प्रयत्न करत असल्यामुळे हिंदी विरोधी भूमिका घेणं पक्षाच्या धोरणात बसत नाही. thackeray बंधूंचं लक्ष फक्त मुंबई महापालिका निवडणुकीवर आहे आणि काँग्रेसला या निवडणुकीत स्वबळावर लढायचं आहे. आम्ही कधीही महापालिका निवडणुकीसाठी कोणाशी युती केलेली नाही, असंही काँग्रेसच्या नेत्यांनी स्पष्ट केलंय. मुंबईत काँग्रेसचा फारसा मतदार राहिलेला नाही आणि ही परिस्थिती खूप गुंतागुंतीची आहे. काँग्रेसची मतं मराठी माणूस किंवा गुजराती समाजाकडून मिळत नाहीत. आमचा आधार फक्त अल्पसंख्याकांपुरताच मर्यादित आहे आणि त्यातही काही भागांमध्ये समाजवादी पार्टी, MIM पार्टीकडून उमेदवार उभे केले जात असल्यानं तेही मते विभाजित होत आहेत, अशी स्पष्ट कबुली एका काँग्रेस नेत्यानं दिली. उत्तर भारतीय मतदार काँग्रेसला थोडंफार समर्थन देतात, पण raj thackeray यांच्याबरोबर पक्षाचे नेते दिसले तर आम्हाला त्यांची मतेही गमवावी लागू शकतात. काँग्रेसकडे फारसं मताधिक्य उरलेलं नाही, त्यामुळे पक्षातील नेते पूर्णपणे संभ्रमात आहे, असंही त्यांनी स्पष्ट केलं. राज्य सरकारनं पहिलीपासून हिंदी सक्ती केल्यानंतर काँग्रेसच्या नेत्यांनी त्याविरोधात आक्रमक पवित्रा घेतला होता, पण मनसे आणि shivsena यांनी हिंदी विरोध मोहीम अधिक जोरकसपणे राबवत परप्रांतीयांना मारहाण केली. या दरम्यान काँग्रेस बाजूला पडली आणि माध्यमांनी मनसे शिवसेनेलाच पसंती दिली, कारण त्यांना अशाच प्रकारच्या बातम्या हव्या असतात. आपण जनतेच्या प्रश्नांकडे लक्ष दिलं पाहिजे, जसं की शेतमालाचे दर, कायदा सुव्यवस्था, भ्रष्टाचार किंवा अगदी मराठी भाषेच्या मुद्द्यावरूनही रस्त्यावर उतरलं पाहिजे, पण हे फक्त thackeray यांच्या नेतृत्वाखालीच हवं असा काही आग्रह नव्हता, अशी खंत काँग्रेसच्या एका नेत्यानं बोलून दाखवली. राज्यातील काँग्रेस नेत्यानं सांगितलं की हिंदीच्या मुद्द्यावर पक्षानं स्पष्ट दिशा दाखवायला हवी होती, मात्र त्यावर दिल्लीतील पक्षश्रेष्ठींनी कोणतीही भूमिका घेतली नाही. मागील आठवड्यात ऑल इंडिया काँग्रेस कमिटीचे प्रभारी रमेश चेन्निथला यांनी राज्यातील सर्व प्रमुख नेत्यांना दिल्लीला बोलवलं होतं. त्यावेळी सगळे नेते राहुल गांधी व मल्लिकार्जुन खरगे यांना भेटण्याच्या अपेक्षेने गेले, पण दोघेही तिथं उपस्थित नसल्याने त्यांची भेट झाली नाही. ही बैठक त्या दिवशी झाली जेव्हा विधानसभेचे पावसाळी अधिवेशन सुरू झालं होतं. अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी पक्षाची भूमिका ठरवून पत्रकार परिषद घ्यायची असते आणि काही महत्त्वाचे मुद्दे मांडायचे असतात. काँग्रेस नेत्यांनी मुंबईत बैठक घेतली असती तर ती पक्षासाठी अधिकच फायदेशीर ठरली असती, असंही काँग्रेसच्या नेत्यांना वाटतंय. uddhav thackeray यांना नाराज करण्याची काँग्रेसची अजिबात इच्छा नाही, कारण महाविकास आघाडी आधीच विस्कळीत झाली. मुंबई महापालिका निवडणुकीत shivsena thackeray गट, शरद पवार यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि काँग्रेस वेगवेगळी लढली तरी महाविकास आघाडी टिकून राहावी अशी राहुल गांधींची इच्छा आहे, असं काँग्रेसच्या नेत्यानं सांगितलं. thackeray बंधूंच्या एकत्र येण्याच्या कार्यक्रमापासून दूर राहणं, हिंदी लादण्याच्या सरकारच्या निर्णयाला विरोध करणं, पण आंदोलन व हिंसाचारावर मौन बाळगणं, तसंच uddhav thackeray आघाडीत कायम राहतील याची काळजी घेणं अशी काँग्रेसची भूमिका आहे. राज उद्धव ठाकरेंचा मेळावा झाला, मराठी जनतेत भावनिक लाट आली, काँग्रेस मात्र गोंधळलेलीच राहिली. दिल्लीतील नेत्यांना महाराष्ट्राचं राजकारण कळत नाही, स्थानिक नेते काही बोलत नाही, मतदार गोंधळतोय आणि भाजप आतून हसतोय. मित्रांनो, तुम्हाला एक सांगतो, राजकारणात एकाच वेळी सगळ्यांना खुश करता येत नाही. मराठी सुद्धा हवे, मुस्लिम सुद्धा हवे, हिंदीवाली हवेत असं नाही होत. बाजू ठरवा, नीट उभे राहा, नाही तर दोन्ही हात गमावले जातील. काँग्रेस अजून किती दिवस मधल्या पायांवर उभी राहणार? महाराष्ट्रात हिंदी विरोध, मराठी अस्मिता आणि अल्पसंख्याक मतं या त्रिकोणात अडकलेली काँग्रेस शेवटी स्वतःलाच हरवणार का, हा प्रश्न मात्र उपस्थित होतो. अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती.